टप्पू, चल वरती. हे आले जरा फेरफटका मारून लगेच आतमध्ये. हे येत नसते. ये वरती वरती. आलं का टप्पू? ए टप्या, चल चल चल, ये ये ये. तू का आली वरती? फिरायचं ना जरा. आता बाहेर जर लेकरावाचा आवाज येऊ लागला, शिडीवर येऊन बसले. हाय का याची भीती तर वाटते, पण बाहेर जायचा छंद सुटत नाही. छंदच लागलाय. आहे का? जायचं वट्ट्यावर बसायचं, त्या भाभीच्या घरात जायचं तिकडं. हां, कसं आहे बरं? जा की आता वट्ट्यावर. ये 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 टप्पू, ये तू. जा तू बी जा त्याच्याबरोबर थोडं. पायऱ्या उतरायच्या नाही तर टप्या. आहे का? <laughs> पळून येऊन बसल्या हातात झाडूची काडी बघितल्याबरोबर. हे नाही. पकडो भाभी उसको, पकडो. पकडा पकडा त्याला पकडा. आहे का? सगळीकडे ध्यान आहे. ये एखादा बोका यायचा तिकडनं दुसरा, तर लाल बोका फिरतोय, सकाळी दिसलाय तिथं. टप्या, ये वरती. हे माझी सुभा बसली माई येऊन शांत बसले. छक्कुलं हां, कसे बसले येऊन? हां, त्या पोरांच्या घरावरती गेलेत रूममध्ये. ती पोरं सगळे तिघच्या तिघं झोपले, दोघंच्या दोघं किचनमध्ये गेलेत. एक दिला झब्बू मग झाडूची काडी. आहे का? कशाला जायचं मध्ये तिथं? कडी लावली नव्हती, उघडं होतं तर गेले आतमध्ये. काय होतं, स्वयंपाक करायला गेलते का त्यांच्या किचनमध्ये? टप्या, हां, कोण आले कोण आलं? आला का पळत? <laughs> आला आला पळत. हां, तेवढंच कसं ध्यान लागले. खाली उतर नको पायरीच्या, तिथेच बस. तिकडं कुत्र्यासमोर दोन कुत्रे बसलेत.
चल वरती ये, बस झालं बाबा आता. ये इकडं.